माझा आवडता नेता. नेतृत्व ही एक कला आहे जी प्रत्येकाला जमत नाही. समाजाला प्रगतीच्या दिशेने नेणारा खरा नेता आदर्श, कर्तृत्ववान आणि जनतेच्या हितासाठी तत्पर असतो. माझ्या आवडत्या नेत्याच्या या गुणांमुळे त्यांनी मला प्रेरणा दिली आहे. माझे आवडते नेता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक राज्यकर्ता नव्हते, तर ते एक महान योद्धा, कुशल प्रशासक होते. त्यांचा जीवन प्रवास संघर्षमय होता, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. त्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी अतोनात परिश्रम घेतले आणि सामान्य जनतेमध्ये स्वाभिमानाची जाणीव निर्माण केली. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजी राजे भोसले आणि आई जिजाऊ यांचा त्यांच्यावर मोठा प्रभाव होता. जिजाऊंनी त्यांना धर्म, न्याय आणि पराक्रम यांचे संस्कार दिले. या संस्कारांच्या आधारावरच त्यांनी स्वराज्याची. शिवाजी महाराजांचे नेतृत्व कौशल्य अद्वितीय होते. त्यांनी गनिमी काव्याच्या युद्धतंत्रांचा वापर करून शत्रूंचा पराभव केला. त्यांच्या स्वराज्यातील प्रत्येक माणसाचा सन्मान केला. ते सर्व धर्मांना समान मानत आणि त्यांच्या राज्यात कोणालाही अन्याय सहन करावा लागला नाही. शिवाजी महाराजांची दूरदृष्टी त्यांच्या राज्यव्यवस्थेत दिसून येते. त्यांनी भक्कम किल्ले उभारले, आरमार निर्माण केले आणि शिस्तबद्ध सैन्याची स्थापना केली. त्यांनी स्त्रियांना सन्मान दिला आणि त्यांच्या संरक्षणासाठी कठोर कायदे लागू केले. त्यांच्या राज्यात प्रजेचे हित हेच सर्वोच्च होते. माझ्या आवडत्या नेत्याने मला संघर्ष, प्रामाणिकपणा आणि निष्ठेचे महत्त्व शिकवले. त्यांच्या कर्तृत्वाची महती आजही संपूर्ण जगाला प्रेरणा देते. शिवाजी महाराजांचे जीवन म्हणजे संघर्षातून उभ्या राहिलेल्या स्वाभिमानाचे मूर्तिमंत उदाहरण आहे. आजच्या काळात अशा आदर्श नेत्यांची खूप गरज आहे. शिवाजी महाराजांच्या शिकवणीवर चालत प्रत्येकाने आपले कर्तव्य प्रामाणिकपणे निभावले पाहिजे, तर समाजात खूप मोठा बदल घडू शकतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हेच माझे आवडते नेता आहे. माझे आवडते नेता छत्रपती शिवाजी महाराज हे एक सामान्य माणसाला असामान्य बनवणारे प्रेरणास्रोत आहेत. त्यांच्या शिकवणीमुळे प्रत्येकाला आपल्या जीवनात धैर्याने आणि निष्ठेने वाटचाल करण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद.